आता कसं आहे की आपल्याला हवं ते मिळवण्यासाठी आपण म्हणजे काय म्हणू आपण की पैसे असेल, सेक्स असेल किंवा अजून काही असेल, ह्या गोष्टी कसं झालं की यावरून ब्लॅकमेल केलं जातं. ओके, म्हणजे एकतर पैसे तरी दे, काहीतरी गोष्टी असतात, फोटो असतात, काही असतं, पैसे दे किंवा मग सेक्स हवा आहे किंवा अजून काही हवं आहे, ह्यासाठी ब्लॅकमेलिंग होतं, घाबरवलं जातं. आता ब्लॅकमेलिंग हे दोन प्रकारचं असतात. आता मी त्याच्यात दोन मुद्दे असे काढलेत की एक इमोशनल ब्लॅकमेलिंग आणि दुसरं सायबर ब्लॅकमेलिंग. इमोशनल ब्लॅकमेलिंग केलं जातं म्हणजे काय, त्याच्यात घाबरवलं जातं, मी सुसाईड करेन, मी स्वतःला काहीतरी करून घेईन, फॅमिलीला एकटाच आहे, मी सोडून जाईन हे जग, तुझ्याशिवाय राहू शकत नाही, जगू शकत नाही, तुला पाप लागेल, तुला कुणीही माफ नाही करू शकणार, तुझं खूप वाटोळं होईल, ब्ला ब्ला ब्ला. हे झालं इमोशनल ब्लॅकमेलिंग. आता सायबर ब्लॅकमेलिंग म्हणजे काय, खूप क्लोज काही फोटोज असतात तुमचे किंवा व्हिडिओ असतात, मग ते घरी दाखवेन, किंवा काही स्क्रीनशॉट असतात चॅटमधले, ते व्हायरल करेल कुठेतरी, अशा अनेक गोष्टींनी तुम्हाला ब्लॅकमेलिंग केलं जातं. तर आता हे दोन प्रकारचे ब्लॅकमेलिंग असतात. तर याच्यापासून आता जपायचं कसं बघा, की ह्याच्यातून एक सगळ्यात चांगला संदेश तुम्हाला मिळतो की तुम्ही अशा लोकांपासून ब्रेकअप केला, अशा व्यक्तीपासून ब्रेकअप केला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि इतक्या घाणेरड्या पातळीवर जाणाऱ्या, इतक्या घाणेरडा विचार करणाऱ्या व्यक्तीपासून तुम्ही दूर राहिलात, त्याच्याबरोबर तुम्हाला आयुष्य काढायचं नाही आहे. सो प्राऊड फील करा की अशा व्यक्तीसोबत आपण आता नाही आहोत. ओके, आता पुढची गोष्ट, फोटो दाखवेल म्हणजे तुमचा त्या व्यक्तीवर जास्त विश्वास आहे की तुमच्या घरच्यांवर जास्त विश्वास आहे? घरच्यांना समजावून सांगा आधी गोष्ट, घरचे मानतील नक्की. घरच्यांना तरी असलं जावाई किंवा असली काय काय म्हणतात सून थोडी ना हवी असते. त्यामुळे तुला जे करायचं आहे ते बिनधास्त कर, त्याला सांगून द्या. तो असेल, ती असेल, सपोज तो असेल तुम्हाला फोटोजवरून ह्याच्यावरून ब्लॅकमेल करत असेल, तू बिनधास्त कर म्हणून. तुम्हाला कॉल केला असेल तर कॉल रेकॉर्ड करा, व्हॉट्सअप केलं असेल तर चॅटचा स्क्रीनशॉट काढा. बिनधास्त आता तुला काय करायचं ते कर म्हणून, तुझे सगळे प्रूफ्स आता माझ्याकडे आलेले आहेत आणि मी तू करायचीच वाट बघतो, मी लगेच पोलीस स्टेशनमध्ये जातोय, माझ्या ओळखी आहेत, माझा फ्रेंड आहे, कुणीतरी आहे सांगा, त्याची बरोबर वाचते. ओके, किंवा मुलगी जरी असं तुम्हाला काय धमकावत असेल तरीसुद्धा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करू शकता. ठीक आहे, रिलेशनशिपमध्ये होतात त्यावेळी तुमच्यात नातं होतं, काहीतरी वाटत होतं, फिलिंग्स होत्या, त्यावेळी काही गोष्टी केल्या म्हणून त्याचा पुढे जाऊन ब्रेकअप नंतर त्याचा असा वाईट काही उपयोग करून घेणं हे माणुसकीच्या बाहेरचं आहे. झाला ना ब्रेकअप, व्हा ना वेगळे, कशाला अडकून राहता एकमेकांच्यामध्ये? त्याला त्याची स्पेस द्या, तुम्हाला तुमची स्पेस घ्या. आणि हे त्याला काय म्हणू, हे ब्रेकअप पॅचअप या गोष्टींमध्ये ना तुम्ही नको तेवढा वेळ घालवून ठेवता, एकमेकांना समजून घ्यायलाच तुम्ही अपुरे पडता. त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत जातात, घडत जातात. त्यामुळे तुम्हाला पण सांगतो, कोणी जर असं करत असेल, कुणी ब्लॅकमेलिंग करत असेल, मग ते इमोशनल असेल किंवा सायबर रिलेटेड ब्लॅकमेलिंग असेल, तर थांबवा या गोष्टी, मूव्ह ऑन व्हा. खूप चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत काही होणार आहेत लाईफमध्ये, त्यामुळे किरकोळ गोष्टींना तुमचा वेळ देऊ नका, त्याच्यातून साध्य काहीच होणार नाही. ओके, कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं? तुमच्यासोबत असं काही घडलंय का? तर मला खाली कमेंट्समध्ये ते सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर असे काही प्रॉब्लेम्स असतील, मूव्ह ऑन व्हायचं असेल किंवा घरगुती काही प्रॉब्लेम्स असतील, रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम्स येत असतील, करियर रिलेटेड काही इश्यूज असतील, तर तुम्ही थेट माझ्याशी बोलू शकता आणि काउन्सिलिंग घेऊ शकता, त्याच्यावरती सोल्युशन घेऊ शकता. पण लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सिस्टम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडेसे याच्यासाठी पैसे पेड करावे लागतील. खाली माझा नंबर फ्लॅश होतो 8010093939 या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, माझी टीम तुम्हाला रिवर्ट करेल. पैसे कुठे भरायचे, कसे भरायचे, माझी अपॉइंटमेंट कशी घ्यायची, सगळ्या गोष्टी त्या तुम्हाला तिकडे व्हॉट्सअपवरती सांगितल्या जातील. लवकरच भेटूया एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तर टाटा, बाय, टेक केअर.